मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण चालू घडामोडी दोन हजार चोवीस काही नुकतेच दिले गेलेले पुरस्कार बघणार आहोत. हा व्हिडिओ तुमच्या सर्व परीक्षेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. सुरू करूया. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना Dominica Award of the Honour हा पुरस्कार दिलेला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना ना Grand Commander of the Order of the Niger Day हा पुरस्कार दिलेला आहे. सामंथा हार्वे यांना बुकर पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे. फिलिप नॉयस यांना सत्यजित रे जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे. अनिल प्रधान यांना रोहिणी नय्यर पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे. फ्रान्सिस फोर्ड कोपोला यांना A F I life achievement पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे. श्री श्री रविशंकर यांना Honorary Officer of the Award of Fiji देशाचा पुरस्कार दिलेला आहे. उर्मिला चौधरी यांना ग्लोबल अँटी रेसिझम चॅम्पियनशिप पुरस्कार दोन हजार चोवीसने सन्मानित करण्यात आलेले आहे. पुरुष बॅलन डी ओर यांना पुरस्कार रॅडीने सन्मानित करण्यात आलेले आहे. महिला बॅलन डी ओर पुरस्कार एताना बोनमाटीने सन्मानित करण्यात आलेले आहे. शक्तिकांत दास यांना सेंट्रल बँक रिपोर्ट कार्ड दोन हजार चोवीसमध्ये ए प्लस ग्रेड ग्रेड दिलेला आहे. शास्त्रज्ञ विभव कुमार यांना हेरी मेल पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे. त्यांना गेंड्यांच्या संरक्षणासाठी International Union for Conservation of नेचरकडून मिळालेला आहे. राजकुमार हिरानी यांना राष्ट्रीय किशोर कुमार पुरस्काराने दोन हजार तेवीसमध्ये सन्मानित करण्यात आलेले आहे. निकिता पोरवाल यांना फेमिना मिस इंडिया दोन हजार चोवीसने सन्मानित करण्यात आलेले आहे. पाचवा राष्ट्रीय जल पुरस्कार दोन हजार तेवीस सर्वोत्कृष्ट राज्य कोणते? तर ओडिसा आहे. एस सोमनाथ इस्रोचे अध्यक्ष आहेत. International Astronautical Federation I A F जागतिक अंतराळ पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे. मिथुन चक्रवर्ती यांना दादासाहेब फाळके पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे. आता आपण बघणार आहोत काही नुकतेच निधन झालेले व्यक्ती आणि त्यांचे क्षेत्र.
ख्वाजा अब्दुल हमीद तन्वीर हे प्रसिद्ध कवी होते. राजकुमारी मिकासा ह्या जपानच्या राजकुमारी होत्या. वरदराव कमलाकरराव हे जगप्रसिद्ध मृदुंग वादक होते. गणेशन महादेवन यांचे टोपणनाव दिल्ली गणेश हे प्रसिद्ध तमिळ अभिनेते होते. पंडित राम नारायण हे प्रसिद्ध सारंगीवादक होते. हरिंदर सिंग सोधी बिल्ली हे पोलो खेळाडू आहेत होते. शारदा सिन्हा ह्या प्रसिद्ध गायिका होत्या. बिबेक देबरॉय हे अर्थतज्ज्ञ, पंतप्रधानाच्या आर्थिक सल्लागार परिषदेचे अध्यक्ष तसेच नीती आयोगाचे सदस्य. पी चंद्रशेखरन यांना आकाशवाणीचे माजी वृत्त संपादक होते. रोहिणी गोडबोले ह्या प्रसिद्ध भौतिकशास्त्रज्ञ आणि लैंगिक समानता समर्थक होत्या. न्यायमूर्ती के एस पुट्टास्वामी हे गोपनीयतेला भारतीय राज्यघटनेच्या कलम एकवीस अंतर्गत मूलभूत अधिकार म्हणून मान्यता देणारे अतुल परचुरे हे प्रसिद्ध मराठी अभिनेते होते. पी वेणुगोपाल हे प्रसिद्ध हृदय रोगतज्ञ, भारतातील पहिले हृदय प्रत्यारोपण करणारे आहेत. फ्रान्झ बेकेनबॉअर, टोपणनाव द केसर, हे जर्मनी प्रसिद्ध फुटबॉल खेळाडू होते. रतन टाटा हे भारतीय उद्योगपती होते. एम एस लॉरेन्स मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे ज्येष्ठ नेते होते. मॅगी स्मिथ हे इंग्लिश अभिनेत्री होत्या. सुंदरराजन पद्मनाभन हे माजी लष्कर प्रमुख होते, जे विसवे होते. के नटवर सिंग हे माजी परराष्ट्र मंत्री होते. नरेंद्र बोरगावकर हे राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते होते. बाबा सिद्दीकी हे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते होते. श्रीमती पंपम्मल हे सेंद्रिय शेतीत ठसा उमटवणाऱ्या होत्या. बलजीत सिंग सेठी हे नॅशनल रायफल असोसिएशन ऑफ इंडियाचे माजी सर सरचिटणीस होते. वसंतराव चव्हाण हे नांदेडचे खासदार होते.
प्रवीण गोवर्धन हे दक्षिण आफ्रिकेचे माजी अर्थमंत्री आणि वर्णभेद विरोधी लढणारे होते. अरुणा वासुदेव हे प्रसिद्ध चित्रपट समीक्षक होते. न्यायमूर्ती गिरधर मालवीय हे पंडित मदन मोहन मालवीय यांचे पणतू आणि माजी बनारस हिंदू विद्यापीठाचे कुलपती होते. आता आपण बघणार आहोत भारतातील महाराष्ट्रातील पहिले भारताची पहिली सोलर सिटी कोणती तर सांची. जगातील पहिले वैद्यकीय घड्याळ उज्जैन आहे. जगातील पहिले वर्ल्ड क्लास रेल्वे स्टेशन भोपालमध्ये. भारतातील पहिला डॉग पार्क हैदराबादमध्ये आहे. भारतातील पहिला ई वेस्ट इको पार्क दिल्लीमध्ये. भारतातील पहिली अंडरवॉटर मेट्रो ट्रेन कोलकातामध्ये. भारतातील पहिला युनिटी मॉल उज्जैनमध्ये. भारतातील पहिले साहित्य शहर कोझिकोड. भारतातील पहिली संगीत शहर ग्वालियर. बेंगळूरने Institute for Social and Economic Change येथे पहिले डिजिटल लोकसंख्या घड्याळ सुरू केले आहे. पहिले फुलपाखराचे गाव पारपोली सातवांडी सिंधुदुर्गमध्ये. मान्याची वाडी महाराष्ट्रातील पहिले सौर ग्राम आहेत मान्याची वाडी ही. पहिले पुस्तकाचे गाव भिल्लार हे महाबळेश्वर सातारामध्ये आहे. पहिले मधाचे गाव मांघर हे महाबळेश्वर सातारामध्ये आहे. पहिले कॅशलेस गाव घसई मराठवाडा ठाणेमध्ये आहे. पहिले फळाचे गाव धुमाळवाडी पलटण सातारामध्ये आहे. पहिले कवितांचे गाव उभादांडा वेंगुर्ला सिंधुदुर्गमध्ये आहे. पहिले डिजिटल गाव हरिसाल हे धारणी अमरावतीमध्ये आहे. पहिले आधार गाव टेंबली शहादा नंदुरबारमध्ये आहे. पहिले वायफाय गाव पाचगाव हे उमरखेड नागपूरमध्ये आहे. पहिले वादमुक्त गाव हे कापडगाव रत्नागिरीमध्ये आहे. पहिले झाडांचे पुनर्वसन गाव हे मसवे सातारामध्ये आहे. देशातील पहिले कवितेचे गाव उभादांडा वेंगुर्ला सिंधुदुर्गमध्ये आहे. हा क्वेश्चन रिपीट झालेला आहे. देशातील पहिले कार्बन न्यूट्रल गाव पल्ली जम्मूमध्ये आहे. भरतोल उत्तर प्रदेशमध्ये पहिला आर ओ पाणी सोय असलेले गाव आहे.
खोनोमा हे नागालँडमध्ये आहे, जे भारतातील पहिले हरित गाव आहे. टेंबली हे नंदुरबारमध्ये आहे, जे भारतातील पहिले आधार गाव बनले आहे. आवांगखू हे भारत म्यानमार सीमेवरील भारताचे पहिले. त्रिपुरा भारतातील पहिले सुधारित जैवग्राम असलेले पहिले राज्य ठरले आहे, त्रिपुराचे दासपार. वाच कुरहल्ली हे कर्नाटकमध्ये आहे, जे भारतातील पहिले दूरविहिरीत गाव असे बनले आहे. मायम हे गोव्यामध्ये आहे, जे भारताचे पहिले गाव ॲटल्स असलेले गाव आहे. कुंबलांगी हे केरळमध्ये आहे, जे भारतातील पहिले सॅनिटरी नॅपकिनमुक्त गाव आहे. गोवा हर घर जल प्रमाणपत्र प्राप्त करणारे भारतातील पहिले राज्य आहे. पल्ली देशातील पहिली कार्बन न्यूट्रल पंचायत आहे. वेयान बांदीपोरा सर्व प्रौढांना लसीकरण करणारे भारतातील पहिले गाव आहे. केरळ संपूर्ण ई शासित राज्य आहे. गुजरात भारतातील पहिली बालिका पंचायत सुरू करणारे राज्य आहे. मुखरा के तेलंगणातील पहिले शंभर टक्के विमा उतरवलेले गाव आहे. भारतातील डिजिटल गाव अकोदरा जे गुजरातमध्ये आहे. भारतातील पहिले सौर ऊर्जेवर चालणारे गाव मोढेरा गुजरातमध्ये आहे. भारतातील पहिले गाव माना चमोली जिल्हा उत्तराखंडमध्ये आहे. प्रत्येक शेवटचे गाव आता पहिले गाव म्हणून ओळखले जाणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आमच्या तुमच्या मित्राबरोबर शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.